नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. नेहमीचेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो. चला तर मग आज आपण रताळ्यापासून पौष्टिक आणि सोप्या पद्धतीने खीर बनवूयात. रताळ्यामुळे आपल्याला आरोग्य आणि स्वाद दोन्हीही मिळतं. रताळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे त्याचा उपयोग आपल्याला पचनक्रिया सुधारण्यासाठी होतो. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. इथे आपण अर्धा लिटर दूध घेतलं आहे, एक वाटी रताळ्याचा किस घेतला आहे, अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे, चवीनुसार साखर घेतली आहे आणि काही ड्रायफ्रूटचे काप करून घेतले आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. भांड्यामध्ये आता आपण एक चमचा तूप घेतला आहे, त्यामध्ये आता किसलेला रताळ्याचा खीस घालून घ्यायचा. दोन ते तीन मिनटं तुपामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं. तुपामध्ये परतल्यामुळे आपल्या खिरीला चव चांगली येते, तसेच आपली खीर पण लवकर शिजते. रताळे तुपामध्ये परतून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेलं दूध आहे ते घालून घेऊयात. दूध आपण ऑलरेडी गरम करून घेतलं होतं. इथे आपण खव्याचा बिलकुल वापर केलेला नाहीये, त्यामुळे दुधाची क्वांटिटी थोडीशी जास्त घेतलेली आहे. हे चांगलं हलवून झालं की आता आपण त्यामध्ये घेतलेली साखर घालून घेऊयात. रताळे गोड असते, त्यामुळे साखरेचे प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. तसेच आता त्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप पण घालून घेऊयात. दोन ते तीन माणसांना पुरेल एवढी आपली खीर बनवून तयार होते. बारीक गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटं खीर शिजण्यासाठी ठेवायची. खिरीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये केशर घातलेले दूध घालून घेऊयात. तसेच आता आपण त्यामध्ये वेलची पूड पण घालूयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. केशर ऑप्शनल आहे, पण खिरीला सुगंध आणि चव चांगली येते. अजून चार ते पाच मिनिटांसाठी खीर ठेवून देऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. पंधरा मिनिटात आपली खीर बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खिरीला किती छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे झटपट अशी आपली रताळ्याची पौष्टिक खीर बनवून तयार झालेली आहे की जी उपवासाला पण चालते. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.